विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
पुसद तालुक्यातील भव्य महाकाली प्राणप्रतिष्ठा सोहळा उत्साहात संपन्न. पुसद तालुक्यातील श्री क्षेत्र श्री महाकाली संस्था, श्री महर्षी मातंग ऋषी आश्रम धर्मपीठ, नंदलाल गौरक्षण कासोळा देव, पुसद येथे पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाकाली प्राणप्रतिष्ठा सोहळा अत्यंत भक्तिभावात व भव्य स्वरूपात पार पडला. या सोहळ्यास पालकमंत्री संजय राठोड, राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यासोबत बाबूसिंग महाराज, गजानन महाराज, किसनराव वानखेडे, सईताई डहाके, ससाने तसेच राजू नजरधने, ययाती नाईक, उमाकांत पापिनवार, यशवंत महाराज, सोनल नाईक व अनेक संत महंत उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक वीरेंद्र राजे यांनी केले, संचलन संजय चव्हाण यांनी केले, तर आभार प्रदर्शन आशिष दरेकर यांनी केले. या दिवशी प्राणप्रतिष्ठा सोहळा आणि परमपूज्य गजानन माऊली यांचा अवतरण दिन असा दुग्ध शर्करा योग साधला गेला. यानिमित्त संजय राठोड यांच्या हस्ते परमपूज्य गजानन माऊली यांचा पुष्पगुच्छ देऊन जन्मदिन साजरा करण्यात आला. संतांसाठी विशेष मागणी. परमपूज्य गजानन माऊली यांनी आपल्या भाषणात वृद्ध संतांसाठी विशेष पेन्शन योजना किंवा मानधन देण्याची ठोस मागणी मांडली. भक्तनिवास व आरोग्य केंद्राचे आश्वासन. इंद्रनील नाईक यांनी परमपूज्य समर्थ माऊली यांना जन्मदिनानिमित्त शुभेच्छा देत संस्थेसाठी भक्तनिवास व आरोग्य केंद्र उभारण्याचे आश्वासन दिले व आम्ही नेहमी तुमच्यासोबत आहोत अशी ग्वाही दिली. यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भाषणाचा लाईव्ह व्हिडिओ संदेश व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उपस्थितांना दाखविण्यात आला. येत्या काळात मंदिराला स्वतः भेट देण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केली. भविष्यासाठी सकारात्मक संदेश. अध्यक्षीय भाषणात संजय राठोड यांनी हे धार्मिक स्थळ भविष्यात महाराष्ट्रात मोठी ओळख निर्माण करेल असा विश्वास व्यक्त केला. शेवटी महाप्रसादाने प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची सांगता झाली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ॲडव्होकेट पंकज वट्टमवार, कुणाल वानखेडे, ॲडव्होकेट संजय गावंडे, अजय इंगोले, विनयकुमार राठोड, अरविंद चव्हाण, स्वप्नील देशमुख, मनोज कुकडे, शिवप्रसाद पारेख आदींचे मोलाचे सहकार्य लाभले.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.